दिनांक 22 मार्च रोजी रात्री मिळालेल्या गुप्त बातमीच्या आधारे नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाशिक पुणा रोडवर फुलेनगर पळसे नाशिक येथे विना परवाना अनधिकृत सेंद्रिय खताची साठवणूक करीत असल्याबाबत माहिती मिळाली होती. त्यानुसार विभागीय कृषी सहसंचालक नाशिक विभाग मोहन वाघ, विवेक सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली घटनास्थळी जाऊन डॉक्टर जगन सूर्यवंशी, खत निरीक्षक तथा जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक नाशिक विभाग यांच्या टीमने प्रदीप कडबाने यांच्याशी विचारणा केली असता त्यांनी सांगितले की हे गोडाऊन भाडेतत्वावर घेतले असून सदर गोडाऊनचा व खत विक्रीचा परवाना विचारला असता त्यांनी उडाउडीची उत्तरे दिली. उत्पादक मे कृषी भारती फर्टिलायझर्स इंडस्ट्रीज, बोरसाड, जिल्हा आनंद, गुजरात व विपणन करता जय शिव ॲग्रो सर्व्हिसेसचे गांधी पेट्रोल पंपाजवळ पुणे हायवे पळसे नाशिक या ठिकाणी सेंद्रिय खताच्या एकूण 160 गोणी प्रति बॅग 50 किलो साठवणी केलेले प्रति बॅग 680 रुपये याप्रमाणे अवैध खत आढळून आले आहे. त्या 160 गोण्यांची किंमत रुपये 1,08,800 रुपये इतकी असून तो सर्व माल पंचासमक्ष जप्त करण्यात आला असून आरोपींनी संगनमताने विनापरवाना खत शेतकऱ्यांना विक्रीसाठी आणल्याने शेतकऱ्यांची व शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी प्रदीप कडभाने व कंपनीचे मालक यांच्यावर डॉक्टर जगन सूर्यवंशी यांनी कलम 420 प्रमाणे फिर्याद दिली असून नाशिक रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद केला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशानुसार डॉक्टर जगन सूर्यवंशी, भट्टू पाटील, राहुल आयरे, संजय भांड यांच्यासह संपूर्ण टीमने उत्कृष्टरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. या कारवाईने संपूर्ण नाशिक जिल्ह्यातून डॉक्टर जगन सूर्यवंशी व त्यांच्या टीमचे आभार व्यक्त केले जात आहे.
आम्हाला मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे माननीय विभागीय कृषी सहसंचालक मोहन वाघ सर व माननीय विवेक सोनवणे सर, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नियोजन केलं आणि घटनास्थळी पोहोचलो. घटनास्थळी पोहोचल्यावर मी माननीय भटू पाटील सर, तालुका कृषी अधिकारी नाशिक, पंचायत समिती कृषी अधिकारी राहुल आयरे सर यांना बोलविले व त्या ठिकाणी असलेले प्रदीप कडबाने यांना विचारले असते की हे गोडाऊन मधील ज्या खताच्या गोण्या होत्या ऑर्गॅनिक फर्टिलायझरच्या, त्याच्याविषयी विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं परवाना अथवा बिल आढळून आले नाही. त्याच आधारे त्या बॅगेवर गुजरात येथील बोरसाड येथील कृषी कृषी, सर, एक मिनिट, फर्टिलायझर इंडस्ट्रीज, बोरसाड, गुजरात येथील उत्पादकाचं नाव होतं आणि विपणनकर्ता म्हणून जय शिव ॲग्रो सर्व्हिसेस, पळशे यांचं नाव होतं. ह्या दोघांच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडे कुठलाही परवाना उपलब्ध होऊ शकला नाही किंवा बिल उपलब्ध होऊ शकले नाही. म्हणून त्या आधारे आम्ही पंचनामा करून <clears throat> खत नियंत्रण आदेश 1985 अन्वये कार्यवाही करण्यात आली आणि 160 बॅगा जप्त करून 680 रुपयाची पर बॅग, 160 बॅगा 1,08,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून नाशिक रोड येथे गुन्हा नोंद केला आहे. त्या पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सूर्यवंशी साहेब हे करीत आहेत.
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, नाशिक.